जोरात बोला, व्यसनमुक्त जीवन काळाची गरज. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या देशात जन्मले. भारत माता व जन्म देणाऱ्या माता पिता यांना स्मरून आणि सर्व गुरुजनांना साक्ष ठेवून आम्ही शपथ घेतो की आपला देश, आपले राज्य, आपला जिल्हा, आपला तालुका, आपले गाव, आपला परिसर, आपले कॉलेज, आपले कुटुंब व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करीन. मी कधीही दारू, गोवा, मावा, गुटखा कुठलेही व्यसन करणार नाही. मी स्वतः व्यसनमुक्त राहून आपल्या देशातील प्रत्येक नागरिकांनी व्यसनमुक्त राहावे यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. मी माझ्या आईवडिलांचा, थोर मोठ्यांचा व गुरुजनांचा आदर करेन. मी कधीच व्यसन करणार नाही. जोरात बोला, पालकांनी बोला शक्यतो जोरात. मी कधीच व्यसन करणार नाही व कुणालाही करू देणार नाही. धन्यवाद.